सकाळ झाली, पण देशमुख वाड्यात अजूनही दडपण होतं. भाऊसाहेब खुर्चीत बसले, चेहरा काळजीत, मनात प्रश्न उगम पावत होते. या वाड्याचं भविष्य मी कसं जपणार? सचिन अंगणात उभा होता. तो दररोज सकाळी उठून पाहतो, घर शांत आहे की नाही? कोणीतरी फिरत आहे का? शत्रूची काही हालचाल झाली का? त्याच्या मनात एकच विचार, जर आपण आता योग्य योजना केली नाही तर वाडा हरवेल. सचिन नितीनकडे वळतो. आता घर वाचवायचं आहे, पण फक्त ताकद पुरेशी नाही. आपल्याला योजना हवी. नितीन हळूहळू हसतो, पण डोळ्यात निर्धार चमकतो. मी तयार आहे. घरासाठी काहीही करेन. दोघे रात्री गुप्त बैठक करतात. छोट्या खोलीत, जुन्या टेबलावर, जणू काळजीने आणि भीतीने भरलेले वातावरण. त्यात ते प्रत्येक गोष्ट विचारतात. शत्रूच्या हालचाली कशा थांबवता येतील? घरातील कागदपत्र सुरक्षित कसे ठेवता येतील? कोण कोणत्या खोलीत राहील? वाड्यातील सदस्यांना सुद्धा कसे सहभागी करायचे? सत्याचं आणि रणनीतीचं मिश्रण तयार होतं. सचिन प्रत्येक खोलीतून फिरतो, प्रत्येक कोपऱ्यातून योजना आखतो. नितीन त्याला मदत करतो. दोघं जणू घराशी संवाद साधत आहेत. रात्री उशिरा योजना पूर्ण होते. संपूर्ण घरात गुप्त ताकद जागृत होते. भाऊसाहेब थोडे आराम करतात, पण डोळ्यात चिंता कायम. सकाळी वाड्यात नवीन ऊर्जा जाणवते. सर्व सदस्य जागेवर उभे, चेहऱ्यावर निर्धार, डोळ्यात धैर्य, मनात घर टिकवण्याचा ज्वाला. सचिन मनात म्हणतो, आज आपल्याला वाडा जिंकलाच पाहिजे, काही झाले तरी. सगळे सदस्य एकत्र येतात, एकमेकांकडे बघतात, जणू एक नवीन युद्धाची तयारी सुरू होते. शत्रूसमोर अजूनही बिल्डर देशपांडेची ताकद आहे, पण देशमुख वाड्यातले मनुष्य तयार आहेत. सत्य, साहस आणि कुटुंबाची एकजूट यासाठी. रात्री वाड्यात शांतता आहे, पण ही शांतता सज्जता, रणनीती आणि संघर्षाची आहे. सचिन आणि नितीन, भाऊसाहेब आणि घरातील इतर सदस्य सर्वजण एकमुखाने पुढे जाण्याच्या तयारीत आहेत.